नमस्कार मंडळी, शुभप्रभात. मी निलेश आगरे, कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रविवार आहे. आज रविवारच्या दिवशी पावसाळी क्रिकेट आता चालू झाले आहे, रबर बॉलचं क्रिकेट चालू झालं आहे. तर आता मी चाललो आहे कांदिवलीला लोखंडवाला फाउंडेशन ग्राउंडला खेळायला चाललो आहे. तर चला मित्रांनो, बघूया या पावसात ग्राउंडवरती किती चिखल आहे, किती पाऊस आहे. तर मित्रांनो, पावसाळी क्रिकेट खेळताना जरा सांभाळूनच खेळा, कारण ग्राउंडमध्ये पाणी व पाणी असतं, चिखल पण असतं. कारण आपण खेळताना धावताना घसरून पडण्याची खूप शक शक्यता असते. हेच सांगण्यासाठी मित्रांनो आज आपण हा ब्लॉग करतो आहे. तर नक्की तुम्हाला दाखवतो मैदानात कशा पद्धतीचं पाणी वगैरे चिखल वगैरे असतं. तर चला जाऊया आता थेट आपण मैदानात. तर मित्रांनो, आपण फायनली ग्राउंडमध्ये पोचलो आहे. बघू शकता कशा पद्धतीचं ग्राउंड आहे. उत्कृष्ट प्रकारचं असं हे लोखंडवाला फाउंडेशन ग्राउंड आहे. कारण आठ ते दहा दिवस झाले पाऊस पडतोय, चांगल्या प्रकारचा ग्रास आला आहे. हा, तर आमचे आमचे बंधू पण इथे आलेत रबर बॉलची सुरुवात करायला. यावर्षी I P L त्यांनी गाजवलेलं आहे. तर आमचे आहेत पार्थ आगरे आणि प्रजेश आगरे. तर आता पावसाळी प्रॅक्टिस चालू आहे. तर बघूया आता या पावसाळी रबर बॉलमध्ये आपला किती हंगामा गाजवतात ते. मित्रांनो, आता चार दिवस झाले पाऊस थांबला आहे. विकेट पण एकदम मस्त प्लेन झाले, पाणी पण नाही कुठे, कारण पाऊसच नाही पडला त्याच्यामुळे पाणी राहण्यासारखं हे ग्राउंड नाही आहे, कुठे खड्डे नाहीत, एकदम प्लेन ग्राउंड आहे. त्याच्यामुळे पूर्ण सुकलं आहे ग्राउंड व्यवस्थित, असं खूप खेळायला मजा येईल. तर मित्रांनो बघूया आता आमची पण अजून काही टीम आले नाही, टीम आल्याच्यानंतर आपण मॅच लावूच. पण हे मी तुम्हाला ग्राउंड दाखवण्यासाठीच व्हिडिओ करतो आहे की चांगल्या प्रकारचं ग्राउंड आहे. आपण आजूबाजूला कुठे कांदिवली, मलाड, गोरेगावला राहत असेल तर या ग्राउंडमध्ये केव्हाही येऊन तुम्ही खेळू शकता. तर चला मित्रांनो, थोडा प्रॅक्टिस करूया.
तर एस डी इलेव्हनचे धडाडीचे फलंदाज स्वप्नील हळदणकर बघा थंडरचे बॅट घेऊन आलेत. तर मित्रांनो अशी प्रॅक्टिस असते, एक एक बॉल खेळायचा. जोपर्यंत टीम भेटत नाही तोपर्यंत तू मला एक बॉल टाक, मी तुला एक बॉल टाकतो, असा असं क्रिकेट चालू आहे. बघा बॉलर बघा कुठे बॉल टाकतोय. हां, हे आमचे जतीन विकेट किपर ऑलराऊंडर. आणि आता आलाय तो केतन. बघा आता प्रॅक्टिसचा बॉल बघा किती लांब मारेल तो. <laughs> बघा बोललो ना की प्रॅक्टिसचा बॉल एवढा लांब मारेल की तो सहाच्या सुद्धा बाहेर असेल, आणि जेव्हा मॅच चालू होईल तेव्हा बॅटला लागणार नाही. आता आले जानेमनी विकास गुरव. <laughs> बघा कशी शिव्यांची बरसात होते. ही असते क्रिकेट मैदानातील एक दोस्ती. <laughs> हा वाईट बॉल. ए बारक्या बाजूला मेला डोका फुटेल पाठी. बघा बॅटिंगसाठी कसे भांडतायत बघा. कारण मित्रांनो मॅच चालू व्हायच्या अगोदर जी प्रॅक्टिस करण्याची मजा असते ती वेगळीच मजा असते. समोरचा एक बॉल खेळून मागे कधी येतो आणि मी विके स्टंप बॅट घेऊन तिकडे विकेटवरती जाऊन उभा कधी राहतो, असं मित्रांनो चालू असतं बघा. हा हा तर बॅटिंगसाठी हावराच आहे. एक बॉल खेळून झाला तर परत गेला आहे, कारण एक बॉल चांगला लागला होता ना. आता बघूया लागतो काय. हां, आणि लागलेला आहे बघा, मस्त भिंगरी फिरवली आहे. तर प्रॅक्टिस टायमिंगला फिल्डिंग करायला नाही लागत मित्रांना. बॉल मारल्याच्या नंतर फक्त ओरडायचा, ए बॉल ए बॉल ए बॉल ए. मग आजूबाजूचे फिल्डर असतात ते आपल्याला आनंद देतात.
आणि नाव आणि नवारातला गाणं बोलायचा, अरे काल नैनी कुंकू कपाळी केस वेणी माळली अगरादाही.
<laughs> हे आपले कोकणी प्रेमी नमन प्रेमी आहेत विकास गुरव. तर चला मित्रांनो आपण पण थोडी प्रॅक्टिस करूया. हा तर आम अरे कुठे स्टंप काढले काय परत? स्टंप ठोकतोय कारण बॉल हलक्यामुळे हलका असल्यामुळे थोडा वाईट जातोय. वाऱ्याच्या प्रवाहाने बॉल वाहतोय बाहेर. <laughs> कारण परंपरेनुसार पहिला बॉल वाईट टाकायला लागतो, अशा आमच्या गावातील मुलांची थोडी प परंपरा आहे. एक वाईट टाकणार पण त्याच्यानंतर चांगल्या प्रकारची बॉलिंग करणार. आता बघूया दुसरा बॉल टाकतोय आपले बंधुराज. तर चला मित्रांनो आपण पण थोडी प्रॅक्टिस करूया.